नमस्कार मंडळी, आज आपण एक वेगळा लेख पाहणार आहोत. बाबू घाडीगावकर यांनी लिहिलेला गावाकडच्या प्रथा. यामध्ये आपण त्रिपुर पौर्णिमेनिमित्त टिपर हा आपण लेख आज पाहणार आहोत. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या दुष्ट दैत्याचा वध केला. तेव्हापासून भगवान शंकराला त्रिपुरारी हे नाव पडले. त्यामुळेच या कार्तिक पौर्णिमेस tripuraripornima म्हणून ओळखले जाऊ लागले. त्रिपुरासुराचा वध केल्याने स्वर्ग व मृत्यूलोकातील त्रिपुरासुराचे भय नष्ट झाले. त्यामुळेच या रात्री गावातील घरे, मंदिरे दिव्यांच्या रोषणाईने सजवून टिपर साजरा करण्याची प्रथा संपूर्ण कोकण प्रांतात प्रचलित आहे. कोकणातील काही भागात या सणास टिपर तर अन्यत्र टिपूर असेही म्हणतात. कोकणातील माणूस हा उत्सवप्रिय म्हणून प्रख्यात आहे. पूर्वापार चालत आलेले सर्व सण आजही तो तितक्याच उत्साहाने साजरा करतो, हा त्याचा स्वभावगुण आहे. कार्तिक पौर्णिमेस रात्री करण्यात येणाऱ्या रोषणाईस टिपर पाजळणे असेही म्हणतात. या दिवशी टिपर उत्सव गावातील भगवान शंकराच्या मंदिरापासून सुरू होतो. कोकणातील रामेश्वर, रवळनाथ, धूतपापेश्वर, सोमेश्वर, कुणकेश्वर, ठाणेश्वर, क्षेत्रपाल यासारखी अनेक देवस्थाने भगवान शंकरांची आहेत. या दिवशी शिवमंदिरात गावातील पुरोहित ब्राह्मणांकडून शिवलिंगाची पूजा व जल दुग्धाभिषेक होतो. या दिवशी कोकणातील अनेक मंदिरांमध्ये वार्षिक जत्रोत्सवही आयोजित केला जातो. कोकणातील जामसंडे येथील या दिवशी साजरा होणारा दिरबा रामेश्वराचा वार्षिक जत्रोत्सव विशेष प्रसिद्ध आहे. कोकणातील अनेक मंदिरे पुरातन असून या मंदिरांसमोर तितक्याच पुरातन दगडी दीपमाळा आहेत. टिपराच्या सायंकाळपासून गावातील सर्व मंदिरे दीपमाळा, पणत्या पेटवून सजवितात व नैसर्गिक रोषणाई करतात. टिपरासाठी लागणाऱ्या पणत्या गावातील पारंपरिक कुंभार तर पेटवण्यासाठी लागणारे तेल तेली पुरवितात. पणत्यांच्या वाती गावातील कोष्टी किंवा शिंपी पुरवतात. पूर्वीच्या काळात आत्तासारख्या पणत्या बाजारात उपलब्ध नव्हत्या. त्यामुळे टिपरासाठी लागणाऱ्या पणत्यांसाठी गावातील कुंभारांवरच अवलंबून राहावे लागायचे. शिवाय अशा पणत्या गोळा करून पुढे वर्षभरातील सणासुदीलाही वापरल्या जात. त्यामुळेच पूर्वी गावातील मंदिरांतील टिपराच्या पणत्या विझल्या की त्या गोळा करण्यासाठी माणसांची, पोरांची झोंबाझोंबही होत असे. गावातील रामेश्वर किंवा इतर शिवमंदिरात या दिवशी विविध पारंपरिक कार्यक्रमांचे आयोजन होते.
मंदिरांची पणत्यांची रोषणाई झाल्यावर प्रासादिक भजन, कीर्तन यांसारख्या कार्यक्रमांचेही आयोजन होते. रामेश्वर मंदिरातील पणत्या लावण्याची जबाबदारी पूर्वापार प्रथेनुसार गावातील रामेश्वराचा मुख्य पुजारी असलेल्या गुरवाकडे असते, तर शांतादुर्गा, सातेरी, पावणाई माऊली, भगवती यासारख्या ग्रामदैवतांची जबाबदारी घाडी समाजाकडे असते. भगवान शंकरांच्या मंदिरातून श्री रामेश्वराची पालखी बाहेर पडते. पालखीसोबत पुजारी, बारा पाच माणस मानकरी तर गावातील रयत असते. काही अंतरांतरांवर पालखी काही क्षणांसाठी थांबून भक्तिगीत, अभंग गायन होते. नंतर हर हर महादेवच्या गजरात पालखी पुढे पुढे पुढच्या मंदिराकडे सरकते. काही ठिकाणी पालखीऐवजी देवांचे तरंग म्हणजेच शिवकळा बाहेर काढून पालखीप्रमाणे फिरवतात. पालखी किंवा शिवकळा गावातील प्रमुख दै ग्रामदैवतांची भेट घेऊन परत रामेश्वरच्या मंदिरात येतात. पालखी विसावल्यावर हर हर महादेवचा पुन्हा मोठमोठ्याने जयघोष होतो. यावेळेस फटाक्यांचीही आतषबाजी करतात. कोकणातील प्रांत विविध वार्षिक जत्रोत्सवासाठी प्रसिद्ध आहेत. कोकणातील अशा विविध मंदिरांतील जत्रोत्सवांची सुरुवात या टिपराच्या पौर्णिमेपासूनच होते. अनेक मंदिरांमध्ये या रात्री पारंपरिक दशावतार नाट्यप्रयोगांचे आयोजन होते. दशावतार हा कोकणातील सर्वाधिक लोकप्रिय असलेला पारंपरिक सांस्कृतिक वारसा आहे. दशावतार, प्रासादिक भजन, दिंडी भजन यासारख्या पारंपरिक कार्यक्रमाचे आयोजन करून टिपराचा संपूर्ण रात्र अशी हर्षोल्लासात जागवितात. टिपर हा कोकणातील ग्रामीण भागातील महत्त्वाचा सण किंवा उत्सव असून कोकणातील विविध पारंपरिक जत्रोत्सवांसाठी टिपर म्हणजे नांदीच आहे.